जयसिंगपूर सिद्धेश्वर यात्रेनिमित्त महारुद्रयाग संपन्न. 51 विवाहित जोडप्यांचा सहभाग. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा आणि गुढीपाडव्याचं औचित्य साधून महारुद्र यागाचं आयोजन करण्यात आले होते. सदरचे याग श्री सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये सोमवारी 31 मार्च रोजी पहाटे 5:30 वाजता संपन्न झालं. या महारुद्र यागाचा जयसिंगपूर शहर व परिसरातील 51 विवाहित जोडप्यांनी लाभ घेतला. सोमवारी पहाटे 5:30 वाजता मंदिरातील अभिषेक, पूजा आणि आरती संपन्न झाल्यानंतर या महारुद्र यागाला प्रारंभ झाला होता. या महारुद्र याग दरम्यान प्रचंड मंत्रोच्चार, सिद्धेश्वर महाराज की जय, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, हर हर भोले, हर हर शंभो या जयघोषाने संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात रंगून गेला होता. AB 24 news मराठीसाठी जयसिंगपूरहून आनंदराव खाडे.